दुडू बोलते दुडू. आज आपण शिकणार आहोत अवयव व गुणक आणि त्यांचे गुणधर्म या चॅप्टरचा दुसरा पार्ट. दुसऱ्या पार्टमध्ये आपण स्वाध्याय क्रमांक तीन पॉईंट एक पाहणार आहोत. त्या दिवशी आपलं घेणं झालं नाही कामून की व्हिडिओ मोठा होईल, यासाठी मी आजच्या पार्टमध्ये स्वाध्याय क्रमांक तीन पॉईंट एक घेणार आहोत. तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न, सहा आणि आठ या संख्या या संख्यांच्या वर्गाचे बेरजेचे वर्गमूळ. प्रश्न खूप खूप अवघड वाटतो, अवघडचा अवघड वाटतो, अवघडचा विरुद्धार्थी शब्द सोपा आहे, म्हणून हा प्रश्न सोपा आहे. कसा सोपा आहे? सहाचा वर्ग काढायचा. हे बघा, सहाचा वर्ग आणि इथं आठचा. का की इथं दिलंय सहा आणि आठ या संख्यांच्या वर्ग वर्ग मग वर्ग काढा. सहाचा वर्ग छत्तीस, आठचा वर्ग चौसष्ट आणि या दोघांची बेरीज करा. आता चौसष्ट अधिक छत्तीस हे दहा हे शंभर, शंभर बेरीज येणार. म्हणजे शंभर आहे ते कशाचं वर्गमूळ आहे? दहा. कळालं? बा कसं केलं मी गणित सोडवलं कसं? सहा आणि आठ या संख्यांच्या वर्गांचे बेरजेचे वर्गमूळ काय? मग सहाचा वर्ग काढा छत्तीस, आठचा वर्ग काढा चौसष्ट, दोघांची बेरजे बेरीज म्हणून शंभर बेरीज आली. आणि शंभर कशाचा वर्ग आहे? वर्गमूळ आहे. मी त्या दिवशी वर्ग आणि वर्गमूळ एकदम तीस पर्यंत सांगितले होते, तीस पर्यंत सांगितले होते आणि याची ट्रिक्स पण सांगितली होती. तसाच प्रश्न आहे, पण थोडा अवघड वाटतो, पण याच्यात अवघडसारखं काहीच नाही. आता आपण दुसरा प्रश्न, आता दुसरा प्रश्न, बारा आणि पंधराची साधारण अवयव काय? इथं लिहिली मी बारा आणि इथं लिहिलं पंधरा. बाराला कोणत्या कोणत्या संख्येने भाग जातो? आधी हे समजून घ्या की साधारण अवयव म्हणजे काय. साधारण तरी तो साधारण अवयव म्हणजे म्हणजे सामायिक अवयव, सामायिक अवयव, सामायिक अवयव असतात, सामायिक विभाजक असतात. मग आता इथं लिहितो बारा आणि इथं पंधरा. बाराला एकने भाग जातो, दोननी, तीननी, चारनं, सहानं आणि बारानं. आता पंधराला एक न, तीनने आणि पंधरा. आता याच्यातले सामायिक अवयव आपल्याला पाहायचे. एक एक आहे पहा, एक आणि इथं पण एक, इथं दोन एका नाही म्हणजे दोन तर राहणारच नाही, तीन एका तीन, चार एका नाही, पाच एका नाही, सॉरी सहा एका नाही, बारा एका नाही, म्हणजे सामायिक किती निघाले? एक आणि तीन. कुठे आहे ऑप्शन क्रमांक एक. तिसरा प्रश्न, एका संख्येचे वर्गमूळ तेरा आहे तर त्या संख्येचे दुप्पट काय? दुप्पट शब्द आला, दुप्पट बरोबर दोन गुणिले त्याच्यासोबत दोन गुणिले करायचं. एका संख्येचे वर्गमूळ पहा, एकशे एकोणसाठचा वर्गमूळ आहे तेरा आणि तेराचा वर्ग आहे एकशे एकोणसाठ, सॉरी एकशे एकोणसाठ म्हणलं तोंडातून निघते. मग एकशे एकोणसाठ ची दुप्पट काय? एकशे एकोणसाठ दुप्पट काय? नऊ दोन्ही अठराला एक, सहा दोन्ही बारा आणि तेराला एक, दोन एक दोन आणि एक तीन, तीनशे अडतीस. ऑप्शन क्रमांक ई. आता चौथा प्रश्न, पुढील प्रश्नसंचाचे निरीक्षण करून उत्तर द्या.
आपल्याला उत्तर नोंदवायचं. कंसात दोन गुणिले दोन मायनस म्हणजे वजा एक गुणिले एक बरोबर दोन प्लस एक तीन. कंसात तीन गुणिले तीन वजा दोन गुणिले दोन बरोबर तीन अधिक दोन पाच. चार गुणिले चार वजा तीन गुणिले तीन बरोबर चार, चार अधिक तीन सात. पाच गुणिले पाच मायनस चार गुणिले चार बरोबर पाच अधिक चार नऊ. मग त्र्याहत्तर गुणिले त्र्याहत्तर वजा बहात्तर गुणिले बहात्तर. आता इथं आपल्याला ही स्टेप कळत आहे की काहीतरी आहे याचं याचं हे दोन गुणिले दोन किती रे? चार मायनस एक गुणिले एक एकच, उत्तर आलं का तीन. या दोघांची मायनस केलं की उत्तर. मग इथं पण तसंच पहा, तीन गुणिले तीन किती? नऊ मायनस दोन गुणिले दोन किती? चार बरोबर काय येतात? पाच का पाच. मग असंच आपण लास्टच्या स्टेपला जाऊ यावाल्या. मग याला सोडवायचं आपल्याला. त्र्याहत्तर गुणिले त्र्याहत्तर करावं लागेल. तीन त्रिक नऊ, तीन सात त्रि तीन सात एकवीस अधिक सात त्रिक एकवीस दोन, सात सात एकोणपन्नास आणि एकावन्न. नऊच्या खाली काय नाही म्हणून नऊ. मग काय आलं? दोनशे एकोणीस आणि इथं शून्य, इथं एक, इथं पण एक आणि इथं पाच. राईट आहे. नऊच्या खाली काय नऊ, मग म्हणजे त्र्याहत्तर गुणिले त्र्याहत्तर काय येते उत्तर? उत्तर येते पाच हजार तीनशे एकोणतीस. आता आपण पाहूयात बहात्तर गुणिले बहात्तर. बहात्तर गुणिले दोन गुणिले दोन किती? चार. दोन सात, दोन गुणिले सात बरोबर चौवेचाळीस. म्हणजे जर बहात्तर गुणिले दोन केलं तर उत्तर काय येणार? एकशे चौवेचाळीस. सात गुणिले दोन किती? चौदा. चला एक, सात सात एकोणपन्नास आणि एक पन्नास. इथं चारला राहणार चार, इथं आठ, इथं एक आणि इथं पाच. वजा पाच हजार एकशे चौऱ्याऐंशी. नऊ मधून चार गेले उरतात पाच, मग इथं जात नाहीत म्हणून इथं घ्या बारा, बारामधून आठ गेले उरतात चार, मग इथलचा आठचा इकडे गेला म्हणून इथं उरतात दोन, दोन मधून एक गेला एक उरतात. आणि जर आपण पाच मधून जर पाच म्हणजे इथं पाच मधून जर पाच गेले तर उरतात शून्य, म्हणजे शून्याच्या इकडचं काही नसते, म्हणजे याचं उत्तर काय ना एकशे पंचेचाळीस, ऑप्शन क्रमांक सी. आता पाचवा प्रश्न, दोन लाख चोपन्न हजार सोळा या संख्येला पुढीलपैकी कोणत्या मूळ अवयवांच्या गटाने पूर्ण भाग जात नाही? आता इथं काय करायचं, याचे अवयव पाडायचे. कशाचे? दोन लाख चोपन्न हजार एकक स्थानी सहा आहे. तुम्हाला दोनची कसोटी पाठ असेल. एकक स्थान ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ यापैकी जर एक अंक आला असेल तर त्याला दोनने भाग जातो आणि आणि समसंख्येला पण दोनने भाग जातो. मग इथे एकक स्थानी सहा आलं, मी काय म्हणलो शून्य दोन चार सहा आलं की नाही, म्हणून याला दोननी भाग करा. दोन एक दोन दोन. आता पाचवा प्रश्न पहा. पाचव्या प्रश्नामध्ये कसं आहे, ज्याच्या एकक स्थानी काय आलंय सहा आले. मी काय म्हणलो होतो शून्य दोन चार सहा, भाग जाणार जाणार दोन एके दोन, बे बे दोन्ही चारला एक उरला, बे साती चौदा हे शून्य शून्यला शून्य, बे आठी सोळा, वापस आठ. मी काय म्हणलो ज्यांच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ आलं की नाही, आठ आठ आलं आठ आलं, मग वापस दोन, इथं सहा आणि इथं बे त्रिक सहा ला एक, बे पंचे दहा, बे चौक. मी काय म्हणलं शून्य दोन चार सहा आठ, शून्य दोन चार चार म्हणजे वापस दोन.
बेत्रिक सहा, बे एक बे एक उरला, बे साती चौदा, एक उरला बे. आता याच्या एकक स्थानी तर काय दुसराच अंक आलाय. आपल्याला काय पाहिजे, कोणता अंक पाहिजे? फक्त आणि फक्त शून्य दोन चार सहा आठ. तर आता मग तीनची कसोटी वापरा. जी संख्या दिली त्यांच्या अंकाची बेरीज करा आणि जर त्या अंकाच्या बेरजेला जर तीनने भाग जात असेल तर पूर्ण संख्येला तीनने भाग जाईल, तीनने. मग तीन प्लस एक बरोबर चार, चार प्लस सात बरोबर अकरा, अकरा सात किती अठरा, अठराला तीनने भाग जातो म्हणजे पूर्ण संख्येला तीन एक तीन, तीन पाची पंधरा, दोन उरले तीन नऊ. मग याला तीनने भाग जातो. कसोटी पण वापरून पाहायची, नाहीतर तीन पाच पंधरा, तीन त्रिक नऊ असं पण करू शकतो, किंवा कसोटी तीन आणि एक सॉरी एक आणि पाच सहा, सहा नऊ पंधरा, हे पाच आणि हे तीन, त्रेपन्नला त्रेपन्न, का म्हणून की ही त्रेपन्न ही काय आहे मूळ संख्या. मग पाहूयात इथं आलं काय दोन गुणिले दोन गुणिले तीन आले, राईट आहे म्हणजे इथं राईट आहे. दोन गुणिले तीन गुणिले तीन, दोन गुणिले तीन गुणिले तीन हे पण राईट आहे. दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन आणि दोन गुणिले तीन गुणिले पाच तर आलंच नाही, म्हणजे हे तर नाहीच. उत्तर काय ऑप्शन नंबर डी, काऊन की इथं लिहिलंय जात नाही, काय लिहिलंय जात नाही. जात असेल असं तर ह्या तीन संख्या सेम असतील, मग इथं काय येईल वरील सर्व, मग याचं उत्तर काय येईल option D. D is a right answer of fifth question. आता आपण सहाव्या प्रश्नाकडे वळूया. आता सहावा प्रश्न, चार अंकी लहानात लहान संख्या असेल, चार अंकी लहानात लहान संख्या आहे हजार, हजार आहे.
जेव्हा मूळ संख्येचा गुणाकार म्हणून दाखवता येईल. आता याची ट्रिक बघा कशी. इथं पहिल्या ऑप्शन मध्ये मूळ संख्यामध्ये आठ दिलेले आहे आणि आठ ही काय मूळ संख्या नाहीये, म्हणजे ऑप्शन एक तर कट. ऑप्शन नंबर बी मध्ये चार दिलेली आहे, चार एका मूळ संख्या नाही, हे पण कट. डी ऑप्शन मध्ये चार दिलेली आहे म्हणून ही पण कट. आणि ऑप्शन नंबर सी मध्ये सगळं राईट दिलंय, म्हणजे option number three is a right answer. Option number तीन हे राईट आन्सर आहे. मी असं करून दाखवतो, दोन्ही भाग जातो घाला, मग मग इथं पाच नाही का, मग पाच न, मग इथं दोनशे उत्तर येते, दोनशेला वापस मग पाच न उत्तर चाळीस येते, वापस पाच न, बरोबर आहे का? हां, मग आठ, मग दोन न, मग चार, मग दोन न, मग दोन, दोन एक दोन, पाच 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 पाच. ऑप्शन क्रमांक सी हे राईट आन्सर आहे. कसं पण करून पहा. आता सातवा प्रश्न, एकवीसशेचा मूळ गुणनखंड आहे, ज्याला आपण प्राईम फॅक्टर्स असं मूळ अवयव ला आपण काय म्हणतो? Prime factor. गुणनखंड म्हणजे काय? फॅक्टर्स. मग याला एकक स्थानी शून्य आलाय म्हणजे दोन्ही भाग जाणार, दोन एक दोन एकशे पन्नास. एकक स्थानी शून्य आलाय म्हणून वापस दोन न जाणार, बे साती चौदाला एक, बे पंचे दहा. एक स्थानी पाच आले म्हणून पाच न भाग जाणार, पाच एक पाच, दोन उरले, पाचा पाचा पंचवीस. एकक स्थानी पाच आहे म्हणून पाच न भाग जाणार, मग हां इथं मग तीन न भाग जाणार, पाच उत्तर येणार, मग पाच एक एक पाच. कुठे पहा, दोन गुणिले इथं सात आले ना, रॉंग. दोन गुणिले तीन आले ना, रॉंग. दोन गुणिले तीन गुणिले पाच गुणिले सात, इथं रॉंग ऑप्शन क्रमांक सी.
इथं सात आलं नाही, पण सातनं पण भाग जाऊ शकतो. आणि इथं पाहिलं तर इथं पंधरा आली, पंधरा तर नाही, पस्तीस आली, पस्तीस पण नाही, चार आली म्हणजे चार पण नाही. म्हणजे ऑप्शन क्रमांक सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आलं, ऑप्शन नंबर सी. जर तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण लवकरच शंभर सबस्क्रायबरला जाणार आहोत. आणि तुम्ही आपल्याला खूप म्हण म्हणजे खूप सपोर्ट केला आणि आपले एकाच व्हिडिओमध्ये दोन दोन दिवसात चारशे ऐंशीहून जास्त व्ह्यूज झाले आहेत. तुम्हाला मी धन्यवाद करतो. आणि आता आपण स्वाध्याय क्रमांक तीन पॉईंट एक हा पाठ पूर्ण केलेला आहे आणि आपण याच्या पुढच्या भागमध्ये.